मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी आपण बघितली एक सुंदर अशी शर्यत झाली आणि आपला अ, म- वरदान आणि मेहबूब गुलालाचा मानकरी, महाराष्ट्रातली एवन जोडी म्हणजे आपली मेहबूब आणि वरदानची गाडी.
प्रॉब्लेम होईल.
मित्रांनो, सुप्रसिद्ध गाडा मालक म्हणजेच आपले वैभव दादा मोठे. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय बोलताय, आजची जी शर्यत होती एक अ, चांगली शर्यत झाली आणि अ, गुलालाचा मान मिळवला आपल्या या नंदीने.
आज चांगली शरद झाली, आमची मैत्रीपूर्ण शरद झाली आणि शरद पण आम्ही फरकात जिंकून आलो. त्याबद्दल आम्ही आमच्या नंदींचे,
दादा, घाट असो किंवा मुंबईच्या बिंजोड असो, नेहमीच आपल्याला मेहबूब अ, नंबरामध्ये दिसतोय.
कारण मला माझ्या मते अशी कमी मोजकीच बैलात हाताच्या बोटावर मोजून आहेत की की जे वरती पण पळतात आणि मुंबईमध्ये पण तेवढा स्पीड लावतात.
हम्म.
त्यामुळे आमचा महबूब आम्ही स्वतःला आम्ही स्वतः आमचे मित्रमंडळी सगळे भाग्यशाली समजतो आम्ही स्वतःला की आमच्या दावणीला असा बैल आला जो मुंबईमध्ये पण पळतो आणि वरती घाटामध्ये पण पळतो.
दादा, त्या दिवशी एक गाडी झाली, लखन सोबत आपला पैरा होता, कसा काय जुळला? आणि एक म्हणजे त्या नंदीला पला त्या नंदी सोबत पळण्यासाठी ना अशी लाखोची लाईन लागलेली आणि ते तो मान तुम्हाला भेटलाय.
ऍक्च्युली त्या नंद लखन सोबत पळायला भरपूर बैलांच्या गाडा मालकांना अशी अपेक्षा असते की त्या नंदीबरोबर पळावा, पण आमचे भाग्य की त्यावेळी स्वतःहून आम्हाला फोन केला की आपण आपली गाडी पळू.
हम्म.
आमचे परत एकदा उमेश शेठ फेणा उमेश शेठ पाटील फेणा भिवंडी यांना त्यांनी फोन केला की आपण आपली गाडी पळू.
एक नंबर. हा.
आमचा नियोजन चालू होता बैल खाली उतरायचा, पण त्यांचा फोन आला, बोला एक मैदान करून गाडी पळू खाली उतरू बैल आपला.
दादा, आता तुम्ही तर त्यांच्या त्यांना मान ठेवून अं, घाटावरती पलवला, आता तुमचा मान ठेवून मुंबईमध्ये आपल्याला कधी लखन दिसेल का तुमच्या नियोजनात?
शंभर टक्के येणार लखन आमच्यासाठी खाली मुंबईला,
एक नंबर. म्हणजे आणि याच्या पुढे आपल्याला महबूब आणि लखन ही गाडी बघायला भेटेल का घाटावर?
लवकरच बघायला भेटेल.
ओके दादा, येणाऱ्या अं,
त्याच्या अगोदरच्या मैदानात आम्ही एक आदात वासरू घेऊन एक नंबर केलेला, तेव्हा पण आमच्या मोठ्या मोठ्या गाड्या होत्या सेमीला फायनलला.
हा.
तेव्हा पण आम्ही आदात वासरू शेवा म्हणून घेऊन आदल्याच मैदानाला चार दिवस अगोदर एक नंबर केलेला त्या मैदानात पण महबूबने.
हम्म, बरोबर. दादा, बरेचसे नंदी आपण बघतो की घाटावरनं इथे आल्याच्या नंतर त्यांना हवामान सूट होत नाही आणि अं, म्हणजे जास्त पलत नाही बोला किंवा काहीतरी अं, या उष्माघातामुळे थोडस कमी पलतात. अशा वेळी आपल्याला पण एक भीती असते की घाटावरती आणून परत इकडे आणल्याच्या नंतर तर कमी नाही झालं पाहिजे अशा वेळी.
कारण पहिले आम्ही महबूब पळत होतो, फक्त मुंबईमध्ये पळत होतो.
वा.
त्याच्यानंतर आम्ही जेव्हा मुंबई वरती पाठवला, कारण आमचा गोठा पाण्याखाली पावसात तिथं पाणीच असतो, त्याच्यामुळे आम्हाला बैल वरती पाठवला. त्याच्यानंतर आम्ही विचार केला की आपण सात गाड्यांच्या मैदानात पळूया.
ओके.
तर आणि पहिलाच मैदान माळशिरात जो जुना बैल पळा हिंद केसरी, तेव्हा आम्ही पळवला. तेव्हा आमच्या बैलाने तीन नंबर केला. थोडीशी फाटी लॉबी क्रॉस झाल्यामुळे आम्हाला आठ नंबर दिला, पण ऍक्च्युली आम्ही तीनच नंबर मानतो, कारण आमच्या मते ती फाटी क्रॉस नव्हती.
हम्म.
तेव्हा आमच्या बैलाने बैलाने पहिलाच मैदान आणि पहिलाच गुलालाचा मानकरी झालेला.
दादा ये
त्याच्यानंतर आम्ही विचार केला की आपण वरती पण बैल पळू शकतो आपला.
ओके दादा, येणाऱ्या कालामध्ये आता आपला म्हणजे एक ते दीडच महिना राहिलेला आहे, याच्यानंतर नियोजन अं, घाटावरती कोण करणार आणि कसं काय सोबत आपला वरदान पण असणार आहे?
आमच्या तिकडचे मित्र आहेत आकाश भाऊ लवटे मोरगावचे, त्यांच्याकडेच बैल असतो सांभाळायला, ते नियोजन करतात. नंतर आमचे संतोष ड्रायव्हर असतात, सुजित भोसले असतात वरचे मोरगावचे, ते सगळे नियोजन करतात वरती.
ओके दादा, येणाऱ्या अ, शर्यतींसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. बिंजोरचा काल थोडंसंच राहिलेलं, त्याच्यामुळे आणखी आपला नंदी असाच वरती जावा आणि अशाच अ, शर्यती कराव्या.
आणि बारा तारखेला कोरेगावचं हिंद केसरी जे मोठं मैदान असतं त्याच्यासाठी महबूब हा पळणार आहे.
ओके दादा, एक मोठी हिंट दिली. अ, पैऱ्याचं तर आता आपण विचारू शकत नाही, कारण का पैरा गुपितच असतात.
पैरा गुपित आहे,
दादा, अशा मैदानाला आपण पैरा गुपित का ठेवता?
कारण कधी काय होतो कोणतरी जे मित्र संबंध असतात की बाबा याला बैल नको देऊ, इथं चिंतक भरपूर असतात या शहरात की याला बैल नको देऊ, त्याचा बैल असा पळतो असा पळतो, त्याच्यामुळे पैरा गुपित ठेवला की काय समजत नाही लोकांना कसं काय.
हम्म, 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 हम्म. बरोबर. ओके ठीक आहे दादा, येणाऱ्या अ, शर्यतीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असतील आणि नक्कीच आपला हे दोन नंदी आहेत ना, महादेवानी अ, जोडी जुलून आलेली आहे शंभर टक्के.
देवाने जुळून दिलेली आहे ती जोडी.
आणि अ, परेश शेटला पण वरदान हा वरदानासारखाच लाभलेला आहे आणि तुम्हाला दोघांची मैत्री अशीच राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल दादा.
धन्य धन्यवाद.
धन्यवाद. विजय झाले दादा, नमस्कार.
नमस्कार.
अ, बोला ना, आजच्या शर्यतीबद्दल सांगा ना.
प्रेमाने शरद झाली आमची.
हा
ए, काय नाव याचं? इ- इपुलकेने चिंचपाडा.
ओके दादा, अ, आपण आता बघतोय सध्या आपण एकदम मैत्रीपूर्ण शर्यती करता आणि आजचा गुलाल पण अ, तेवढाच इम्पॉर्टंट होता. दादा, मी बघितलं की मागच्या मैदानामध्ये पण आज- आपण आता दोन महिने दोन दिवसापूर्वी एक मैदान झाला होता, तिथे पण विजय झाला आणि आज पण विजय झाला. म्हणजे वरदान आता दुसरा झालाय, तर अ, लगेच लगेच पलवायचं म्हणजे निर्णय असं का म्हणून?
नाही, लगेच आता पलवायचं म्हणजे आता दुसरा झाला, आता तो आता वय होत चालली असती असती पुढे पुढे. पहिला हा दात होता, आता दोन दात होतो, आता पुढे पुढे आता जास्तच पलवत जाऊ.
हम्म हम्म. ओके दादा, अ, आज आज म्हणजे एक अ, वेगवान अशी गाडी पळाली आणि नेहमीच आपण बघतो अ, मेहबूब आणि वरदानची गाडी म्हणजे एकदम अ, भारी पळत असते. अ, जसा अ, म्हणजे वरदान शिवाय मेहबूब अपुरा आहे ना, तसंच अ, मेहबूब शिवाय वरदान अपुरा आहे. म्हणजे गाडी जुलून आलेली आहे एकदम. तुम्ही नेहमी बघताय की ही जोडी ना नेहमी एकत्र पळत असते ना, तेव्हा एकदम भारी पळत आहे. काय बोलताय या जोडीबद्दल, कारण काय एक एकमेकांपासून अपुरेच आहेत.
त्यांचा दोघांचा एक मत बसलेला आहे बैलांचं बी.
हा हम्म.
हा.
आणि अ, दादा आता अ, थोडेच दिवसानंतर आता अ, आपल्याकडनं शर्यती पण अ, हे होणार म्हणजे बंदच होतील अ, पावसाळ्यामध्ये.
बंद झालं.
महबूबने आता त्या दिवशी बघितलं असेल लखन सोबत एक नंबर केला, कसं वाटलं म्हणजे तुम्हाला त्या दिवशीचा क्षण काय होता?
हो, खूप आनंद. पहिलाच फोन मी त्यांना केला, मी लाईव्ह बघत होतो अभिनंदन करण्यासाठी.
हम्म. ओके.
पहिलाच फोन त्यांना मला अंतरात गाडी लागली.
आणि मग येणाऱ्या कालामध्ये आपल्याला अ, वरदान दिसेल का वरती?
वरदान आणि महबूब ही गाडी वरती शंभर टक्के दिसणार तुम्हाला पळताना.
हो, महबूब नेहमीच दिसणार आहे.
ओके.
आणि दादा, लखन आणि आपला महबूब पळत होता, त्या गाडीला वेग होता, त्या वेगाबद्दल काय बोलाल?
खूप वेग होता, खूप वेग होता. आम्ही अपेक्षा पण नव्हती केली की असा वेग लागेल, पण दोन्ही नंदी खूप चांगले धावले आणि अतिशय गाडीला सगळे गट, सेमी आणि फायनल फरकात काढून टाकू.
अगोदर यांना विचारून.
हे दादा, महबूब आणि आपला वरदान पळतो, या गाडीला जो वेग आहे त्या वेगाबद्दल काय बोलाल?
बोलून तेवढा चांगलाच आहे अजून, म्हणजे आता परत अशीच जावा पुढे बी लास्ट पर्यंत ती अशीच जोडी टिकून राहावा, माझा मत आहे.
दादा, अगोदर आपलं नाव म्हणजे पडायचा तर म्हणजे आदत आदत वर पडायचा, आता ओपनला पडणार आहे तर मग
मीनीच विचार केला आपण आदात असून ओपन मारल्या तर आता दुसरा बिन झाला तर आता ओपन मध्येच नाव टाकणार मी पूर्ण.
ओके, मग आता ओपन मध्ये असताना म्हणजे अशा नवीन नवीन म्हणजे मोठ्या मोठ्या पण आपल्याला शर्यती होऊ शकतात, त्याच्यामुळे आपल्याला हार जीत ही बघायला भेटू शकते. मग अशा वेळी तुम्ही मनस्थिती कशी ठेवता?
हार जितेला मी कधीच घाबरत नाही. हार जीत सहन केलीच पाहिजे, जिंकलो बिन पाहिजे, हारलो बिन पाहिजे, तेव्हाच लोकांना समजतो बाबा हार जीत कशी पचवायची ती.
बरोबर बरोबर बरोबर. ओके दादा, याच्या अगोदर आपल्याकडे शंकर शंकर पण आहे आणि दुसरे पण नंदी पण होते, तेव्हा पण त्या गाडीने पण मोठे मोठ्या शर्यती केल्या होत्या, पण जी चर्चा तुम्हाला वरदानने दिली ना ती अं, दुसऱ्या कोणी म्हणजे नंदीने दिली नाही. काय बोलता याच्याबद्दल?
मी मी पहिल्यापासून बोलतच नसाचू, सर्व हे बलजापरीत आता पोरं सगळी बोल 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 तेव्हा बोलायला लागलो मी.
दादा, ही तुमच्या स- सभोवताली जी होणारी गर्दी, काय बोलतो त्याच्याबद्दल? तुमच्यावरचं प्रेम, आपल्या नंदीवरचं प्रेम, काय बोलाल या चर्चे?
मला एवढा खूप आनंद वाटतो, कारण आपल्या नंदींजवळ एवढी पोरं येतात, फोटो काढतात, खूप आनंद वाटतो मला. अशीच लास्ट पर्यंत असू द्या आमच्या पाठी.
नक्की दादा, दादांशी बोलतो, वैभव दादांशी.